आदाब, जय हिंद। मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shashtra news. Lekhani Shashtra news में आपका स्वागत है।
रावेर येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये घाणीचे साम्राज्य, इतर सुविधापासून नागरिक वंचित, याला जबाबदार कोण? तालुका प्रतिनिधी विनोद हरी कोळी यांची रिपोर्ट. जळगाव जिल्ह्यातील रावेर येथील ग्रामीण रुग्णालयात बऱ्याच वर्षापासून एक्स-रे मशीन आणि सोनोग्राफी मशीन बंद स्थितीत आहेत. त्यामुळे रावेर तालुक्यातील खेड्यापाड्यातून येणारे बरेच गरीब लोक या सुविधापासून वंचित राहत आहे. तसेच ग्रामीण रुग्णालयात सीझर स्पेशालिस्ट डॉक्टर उपलब्ध नसल्यामुळे एखादी गर्भवती महिलेची नाजूक परिस्थिती असल्यामुळे त्या महिलेचा उपचार या रुग्णालयात होऊ शकत नाही. त्या महिलेजवळ पुरेसे पैसे नसल्यामुळे किंवा त्या गर्भवती महिलेचे रक्तस्राव झाल्यामुळे महिलेला आपला प्राणसुद्धा गमावा लागू शकतो. अशा दुर्दैवी घटना बऱ्याच वेळा घडल्या आहेत. एखाद्या वेळेस ग्रामीण रुग्णालयामध्ये ॲडमिट होण्याचा प्रसंग पडला तर काही सुविधा उपलब्ध नसल्यामुळे त्या महिलेला जळगाव सिव्हिल हॉस्पिटल किंवा बऱ्हाणपूर या ठिकाणी जाण्यास सांगितले जाते. त्यावेळी रस्त्याने जाताना अनेक महिलांना आपला प्राण गमवावा लागत आहे. शासनाचे याकडे संपूर्ण दुर्लक्ष आहे. त्यांना शासनाला लक्ष देणे, जातीने लक्ष देणे गरजेचे आहे. तसेच रावेर तालुक्यातील या ग्रामीण रुग्णालयात जवळपास 100 ते 125 खेडे जोडलेले असून अशा परिस्थिती या ग्रामीण रुग्णालयामध्ये घाणीचे साम्राज्य पसरले आहे. या ठिकाणी रोगराई बऱ्या करणाऱ्या येणाऱ्या रुग्णांना रोगराई विकत घेण्यासारखं काम झालेलं आहे. ज्या ठिकाणी रुग्ण केस पेपर काढतात त्या ठिकाणी खाली पडलेलं रक्त, केर, कचरा दिसून येत आहे. अशा रुग्णांना आपला जीव फार मोठा धोका उद्भवू शकतो. जीव मुठीत घेऊन दवाखान्यात यावं लागते. याला जबाबदार सर्वस्वी डॉक्टर्स की प्रशासन, असा प्रश्न नागरिकांकडून बोलला जात आहे. बघूया Lekhani Shastra न्यूज, तालुका प्रतिनिधी विनोद काळे यांची रिपोर्ट.